राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
का पोलिसांबद्दल भीती वाटत नाही? कुणीही लुंगा सुंगा उठतो आणि पोलिसांच्या वर्दीवर बोलतो. ज्याची ऐपत नाही, ज्याची बौद्धिक क्षमता नाही असा उठतो आणि पोलिसांबद्दल बोलतो. ती तिकडून कोकणातली आलेली चिल्लर चाराने बाराने त्यांनी उठायचं आणि बोलायचं. हा? काय सांगतात पोलिसांचं का? आता मी काय म्हणलं इज्जतीनं, ए बाबा रेकॉर्ड करा रे तुम्ही, पुन्हा लपडं नको, तुमचं काम आहे रेकॉर्ड करायचं. तुम्हाला ऑर्डर आहे, रंग सावळा, सशक्त बांधा, मध्यम उंची, केस कुरळे, पोशाख साडी, भाषा मराठी, सदरील वर्णनाची व्यक्ती आपल्या हद्दीत आल्यावर तिचं भाषण ध्वनिचित्र मुद्रित करावं, ती व्यवस्था नसेल तर ध्वनी मुद्रित करावं, तीही व्यवस्था नसेल तर टंकलिखित करावं, काहीही करावं पण भाषण रेकॉर्ड करावं. आहे की नाही तुम्हाला ऑर्डर? करावं तुम्ही, काय बिघडतंय त्यानं? पण ते काय सांगायला लागले, त्यांनी धमक्या द्यायला सुरुवात केली, पोलिसांनाच धमक्या द्यायला सुरुवात केली आणि कार्यकर्त्यांना सांगायला लागले, काय राडा करायचा ते करा, अजिबात घाबरायचं नाही, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. सांगतोय कोण? चिल्लर. आपला बाप सागर बंगल्यावर. मी परेशान हायला, म्हणलं मला जेवढं कळतंय नारायण भाऊचा पत्ता तर कणकवली आहे, पत्ता बदलला असला तर काय सांगता येतंय. बघितला पत्ता तपासून तर तिकडं सागर बंगल्यावर तर देवा भाऊच. काय लोक आहेत.